सोलापूरच्या राजकारणात चकित करणारी एक मोठी बातमी समोर येते. बार्शी तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी चक्क दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. भाजप विरोधात ही भक्कम महाआघाडी उभी करण्यात आली आहे. ठाकरे सेनेचे आमदार दिलीप सोपल यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. एकीकडे वरिष्ठ पातळीवर संजय राऊत शिंदे सेनेसोबत जाण्यास नकार देतात, दुसरीकडे स्थानिक पातळीवर मात्र भाजपला रोखण्यासाठी सगळेच पक्ष एकत्र आल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली.
महायुती होते, युती आघाडी होते, या सगळ्या गोष्टी चालू राहतात. याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं. हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे. त्या पुढं काय चालतंय, माझं म्हणणं आहे की महायुतीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत, महायुतीच्या बाहेर जाऊन काही तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे.